सध्या पावसाचा जोर जरी कमी आला असला तरी आज सव्वीस जुलै सकाळी अकरा वाजताची अपडेट देतोय आणि मी खरं तर कृष्णा नदीच्या म्हणजे कृ- कृष्णा नवीन कृष्णा पुलावर उभा आहे. पाण्याचा वेग तुम्हाला दाखवतोय आणि अ, खरं तर या अ, पाण्यामध्ये खरं अ, पाऊस कमी आ- असल्याचा हा एक अ, खरं तर आनंद आहे आणि महत्त्वाची बातमी आहे. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी अकराची ही दृश्य तुम्ही बघताय. अ, सध्या कोयना धरणामध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट बारा टी एम सी इतकं पाणीसाठी आहे साठा आहे आणि तीस हजार क्युसेक्स विसर्ग हा अ, सहा वक्र दरवाजे उचलून तीन फुटाने हा विसर्ग केला जातोय आणि पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर म्हणजे बत्तीस हजार शंभर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि अ, बारा वाजता चाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. मात्र पावसाचा जोर काहीसा कोयना नगरमध्ये सुद्धा मंदावलेला आहे. ही एक आनंदाची बातमी म्हणता येईल, कारण महापुराचा धोका अ, टळलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण सध्यासुद्धा पावसाचा अ, जो जोर आहे तो कराड शहर परिसर, सातारा जिल्हा आणि कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा कमी आहे. सध्या कोयनेमध्ये पाऊस आहे, मात्र साधारणतः काही अंशी हा अ, वेग मंदावल्यामुळं अ, म, पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही अ, हे मात्र नक्की. समोर तुम्ही कृष्णा प्रीती संगम हा परिसर बघताय. अ, हा कृष्णा पुलावरून घेतलेला हा व्हिडिओ आहे. समोरचं मंदिर जे दिसतंय ते पाण्याखाली आहे आणि सध्या जो पाण्याचा वेग आहे तो अ, साधारणतः मध्यम स्वरूपाचा आहे. म्हणजेच तुम्ही ही कोयना पुलाचे हे या बाजूनं व्हिडिओ बघत असाल तर ही एक आनंदाची बातमी म्हणता येईल. खरं तर वरुण राजा आवश्यक आहे, मात्र अतिसुद्धा अ, झाला तर अ, मोठं नुकसान होऊ शकतं, अ, एवढं मात्र नक्की. विकास भोसले, Yashwant Nagri, कराड.